तुम्ही सरकार निवडून देता आणि तुम्ही सरकारकडे वारंवार मागण्या करत बसता, हे योग्य दिसतं का? सरकार हे तुमच्या लोकांना अर्बन नक्षलाइट बोलायचा प्रयत्न करत आहे, लाल बावटा किंवा कम्युनिटी कम्युनिस्टांना, तर यावर तुमची काय भूमिका? तुम्ही मतदान करता तेव्हा पैसे घेता, मग सरकार तुमचं कसं
महाराष्ट्रामध्ये जवळपास ऐंशी लाखापेक्षा जास्त बांधकाम कामगार आहेत. त्या बांधकामाला त्या बांधकाम कामगारांच्या मेहनतीवरती, कष्टावरती बिल्डर, मोठमोठे उद्योगपती, भांडवलदार कोट्यवधीचे मालक होतात. पण बांधकाम कामगाराला काय मिळतं? काहीच नाही मिळत. त्यांना साधं राहण्याचं घर मिळत नाही, कामाच्या ठिकाणची सुरक्षितता मिळत नाही किंवा इतर कोणत्याही योजनेचा लाभ त्या कामगारांना मिळत
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आहोत आणि आपण या ठिकाणी बघत आहात की महाराष्ट्र लेबर युनियन तर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. खूप सारे खूप सारे लेबर काम त्यासाठी हे मोठं आंदोलन आहे. आणि एक एक मिनिट हा. तर आपण बघू शकता हे आंदोलन या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते कॉन्ट्रॅक्टर लोकांचा पगार वेळेवर देत नाही, अजिबात वेळेवर देत नाही, त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनाचे अध्यक्ष त्यांच्या त्यांच्याकडून या आंदोलनाचे अध्यक्ष माननीय परमेश्वर जाधव यांच्याकडून जाणून घेऊया की या कामगाराच्या काय समस्या आहे आणि किती कामगाराच्या समस्या आहे आणि काय या ठिकाणी मोर्चा आणण्याचं कारण काय.
नाही. माझे नाव परमेश्वर जाधव आहे. मी अध्यक्ष आहे महाराष्ट्र बांधकाम कामगार युनियन. महाराष्ट्रामध्ये जवळपास ऐंशी लाखापेक्षा जास्त बांधकाम कामगार आहेत. त्या बांधकामाला त्या बांधकाम कामगारांच्या मेहनतीवरती, कष्टावरती बिल्डर, मोठमोठे उद्योगपती, भांडवलदार कोट्यवधीचे मालक होतात. पण बांधकाम कामगाराला काय मिळतं? काहीच नाही मिळत. त्यांना साधं राहण्याचं घर मिळत नाही, कामाच्या ठिकाणची सुरक्षितता मिळत नाही किंवा इतर कोणत्याही योजनेचा लाभ त्या कामगारांना मिळत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र बांधकाम कामगार युनियन या या निष्कर्षापर्यंत आली की आता बांधकाम कामगारांना संघटित करणं आणि त्यांच्या हक्कासाठी लढणं हा एकमेव उद्देश समोर ठेवून हा मोर्चा आयोजित केलेला आहे. पण हा मोर्चा केवळ स्वयंस्फूर्त किंवा आत्ताच्या तात्कालिक घटनेला घेऊन नाही. दोन हजार चौदाला मोदी सरकार सत्तेमध्ये आल्यापासून या देशातल्या कामगार कायद्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले गेलेले आहेत. म्हणजे कामगाराचे कामाचे तास वाढवले गेले, कामाचे मजुरीचे तास जास्त वाढवले गेलेले आहेत, कामाच्या ठिकाणच्या सुरक्षिततेचा प्रश्न, कामाच्या ठिकाणी कामगाराचे अपघात वेगाने होताना दिसत आहेत आणि याच्या विरोधामध्ये कामगारांनी संघटित झालं पाहिजे ही एक भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याचं आयोजित केलेलं आहे. पण एक आपण दुसरा एक मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे की मोदी सरकार दोन हजार एकोणीस पासून आता चार लेबर कोड प्रस्तावित करते. त्या चार लेबर कोडचा मुख्य उद्देश काय? त्या चार लेबर कोडचा उद्देश कामाचे कामाचे तास ठरवण्याचा अधिकार बिल्डरांना, कामाचे मजुरीचे तास ठरवण्याचा अधिकार बिल्डरांना, युनियन बनवण्याचे युनियन बनवायचं का नाही तो अधिकार मजुरांना का का बिल्डरांना. ही सगळी परिस्थिती असताना कामगारांना संघटित करणं आणि चार लेबर कोड रद्द केले पाहिजे, कामगारांना कामाचा अधिकार मंजूर झाला पाहिजे, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळाली पाहिजे, बेरोजगारी भत्ता मिळाला पाहिजे, कामगाराचे नोंदण्या कामाच्या ठिकाणी नाक्यावरच्या ठिकाणी झाल्या पाहिजे आणि नाक्यावर लेबर एक्सचेंज ऑफिस निर्माण झालं पाहिजे. या मागणीला घेऊन महाराष्ट्र बांधकाम कामगार युनियन हे आंदोलन करते, कलेक्टरकडे निवेदन देते. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर याच्यापेक्षा व्यापक आंदोलन करण्याचं आम्ही या ठिकाणी निर्धारित करतो. इन्कलाब जिंदाबाद.
यानंतर भारताच्या क्रांतिकारी कामगार पक्षाच्या साथी ललिता आपलं मत मांडतील.
चार लेबर कोड रद्द झालंच पाहिजे, चार लेबर कोड रद्द झालंच पाहिजे, सर्वांना काम कामाचा अधिकार आणि त्याचा रोजगाराचा अधिकार मिळालाच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद, फाशीवाद का एक जवाब.
काही कामगार आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, काय तुमचा प्रॉब्लेम आहे?
आम्ही गोकुळनगर शिवशंभर नाक्यावर आल्यावर पुण्याहून आलो होतो आम्ही. ह्या ठिकाणी आमच्या मागण्या आहेत, प्रत्येक नाक्यावर एक्सचेंज झालं, लेबर एक्सचेंज झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे आमचं लेबर कार्ड जे रिन्यू करतात ते वर्षाला रिन्यू करायचं असतं. ह्याच्यामध्ये एजंट खूप झालेले आहेत. जर कार्ड रिन्यू करायचं म्हणलं तर लेबर ऑफिसच्या तिथे गेलं तर हजार रुपये द्या म्हणतात. जसं मोबाईलचं रिचार्ज संपत, जसं आपल्याला सांगतात की बाबा तुमचं रिचार्ज संपत आहे, चार दिवस आधी रिन्यू करा. जसं आपलं लोन लोनचे हप्ते राहतात, बँकेचे हप्ते राहतात, आपले लोनचे हप्ते पण आपल्याला जसा मॅसेज, तसं आमचं लेबर कार्ड एक वर्ष आधी, चार पाच दिवस आधी कळून ऑनलाईन ते चोवीस तासामध्ये रिन्यू झालं पाहिजे.
या देशाच्या आणि या शहराच्या मालक, बिल्डर, ठेकेदार लोकांचा नफा कसा वाढवायचा, त्यांच्या हितासाठी कसं काम करायचं, याच्यासाठी यांना हे वेगवेगळे धोरण आणावे लागत आहेत.
दुसरा मुद्दा, जे आमचे लेबर कार्ड आहेत त्याच्यावर मुलांचे स्कॉलरशिपचे पैसे ज्या जेव्हा फॉर्म भरतो त्यावेळेला रगडलं जातं, एक एक वर्ष लावतात ते पैसे येण्याकरता.
म्हणून प्रामुख्याने आपल्याला आपला पहिला कल या फासिस्ट भाजप आर एस एसच्या सत्तेला पराभव करण्याची. पण या फासिस्ट सरकारला आणि त्यांच्या या फासिस्ट चार सारख्या धोरणांना जर आम्हाला हाणून पाडायचं असेल तर आपल्याला वेगवेगळ्या भांडवली पक्षांचे शेपूट बनून ते काँग्रेस असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, अशा वेगवेगळ्या पक्षांचे शेपूट बनून त्यांच्या खोट्या आश्वासनांना बळी पडून चालणार नाहीये.
त्याच्यामध्ये एजंट आहे. जर मुलाचं वीस हजाराचा स्कॉलरशिप असलं तर पाच हजार रुपये आम्हाला जाऊन त्या ठिकाणी लेबर त्या ठिकाणी एजंट लोक सांगतात पाच हजार रुपये दिल्यावर तुमचं कार्ड रिन्यू करून आपलं आपले लेबरचे पैसे, जे स्कॉलरशिपचे पैसे तुम्हाला देतो, त्याच्यामध्ये एजंट एजंटगिरी वाढलेली आहे. ज्या मुलांचा डिप्लोमा झालेला आहे, ज्या मुलांचं डिग्री झालेली आहे, त्या मुलांना कॉन्ट्रॅक्ट सिस्टम होते दहा बारा हजार रुपये देते.
आपल्याला आठवण्याची गरज आहे की भाजप सरकार सत्तेत येण्याच्या अगोदर, येण्याच्या अगोदर आपल्यावर काँग्रेस असो, शिवसेना असो, त्यांनी सुद्धा या देशाच्या मालकांसोबत, या देशाच्या व्यापाऱ्यांसोबत, बिल्डरांसोबत हातमिळवणी करून वाटाघाटीचे सगळे गणित केले, नफा कसा वाढवायचा त्यांनी सुद्धा हे गणित केले आणि त्यांच्या काळात सुद्धा आदर्श स्कॅम असो, अशोक चव्हाण किंवा एकनाथ शिंदे असो, अशा वेगवेगळ्या नेत्यांनी किती पैसे खाल्ले, किती त्यांनी बिल्डरांसाठी काम केले आपल्याला माहितीच आहे.
जर हे मुलं जे डिप्लोमा झालेला आहे, डिग्री झालेली आहे, त्या मुलांना ज्याचं लेबर कार्ड आहे त्या मुलांना तुम्ही डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसवरच कामाला घ्या. कारण बेरोजगारी झालेली आहे. हेच मीडियामधूनच सांगितलेलं आहे मागच्या वेळेस एक वर्षाखाली की गुन्हेगारांना जेलमध्ये ठेवायला जागा नाहीये, एवढी गुन्हेगारी वाढलेली आहे, मुलांना कामं नाही. दुसरी गोष्ट, जे आम्ही महानगरपालिकेचे सही शिक्का असतो प्रमाणपत्र, ज्यावेळेला लेबरची नोंदणी होती आमची, त्याच्यावर सही शिक्का सुद्धा मॅडम ते लवकर करत नाही. आज या उद्या नावाला फिरत आहे, ते लवकरात लवकर हे आमची मागणी आहे. आणि बेरोजगार बेरोजगार भत्ता आम्हाला दोन हजार रुपये चालू केला पाहिजे, ही आमची मागणी होती.
म्हणून जर या फासिस्ट भाजप सरकारला हरवायचं असेल आणि या चार लेबर कोडला रद्द
आम्ही या
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही काय करणार?
मागण्या ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही मोठं आंदोलन करू. मागच्या वर्षी आम्ही दिल्लीला पण गेलो होतो, जंतर मंतर पाशी आम्ही आंदोलन केलं होतं, त्या ठिकाणी पण आम्हाला अटक केली होती. आम्ही मुंबईला पण जाऊन हे आंदोलन करणार आहोत.
त्याचं नाही
ह्याच्यापेक्षा मोठं आम्ही आंदोलन करणार आहोत. का तर या ठिकाणी जर तुम्ही पहिलं पाहिलं तुम्ही बघा, लेबर ज्या लोक राहतात गोकुळ नगर, अप्पर, भयंकर परिस्थिती आहे.
होऊन नमित काम मिळालं पाहिजे, पण त्यासोबतच आपल्या मुलांसाठी चांगलं मोफत दर्जेदार शिक्षण, चांगलं मोफत आरोग्याची सुविधा आणि निवारा या मागण्यांना घेऊन सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल.
सर्व लोक भाड्यानं आहे आणि लेबर कार्ड जे आमचं आहे त्याच्यावर आम्हाला सांगितलेलं आहे तुम्हाला दोन लाख साठ हजार रुपये देऊ. आम्ही बारा जणांची फाईल दिलेली आहे, दोन वर्ष झालं त्याच्यावर काही उत्तर नाही आम्हाला.
आपल्याला जाती, धर्म, भाषा, प्रांत अशा वेगवेगळ्या सुविधावादी राजकारणांमध्ये वेगवेगळ्या
काय बोलू, तुम्ही मुंबईला जावा. मग
तुम्ही मतदान करता तेव्हा पैसे घेता, मग सरकार तुमचं कसं ऐकणार?
संघटनांमध्ये
नाही ना, आम्ही एक रुपया नाही घेतलेला आहे. आम्ही एक रुपया, तुम्ही सर्वे करू शकता, ज्यांनी घेतले त्यांनी पैसे घेतले, आम्ही एक रुपया नाही घेतलेला आहे.
ह्या गरज आहे. सगळ्या जाती धर्माच्या मुद्द्यांना बाजूला सारून क्रांतिकारी कामगार वर्गाच्या, कामगार कष्टकऱ्यांच्या क्रांतिकारी परिवारांवर.
एक अफवा आहे, आम्हाला एक रुपया नाही दिलेला आहे कोणी पण, हे पूर्ण अफवा आहे. आणि ज्यावेळेला सरकार येतं, इलेक्शन पुरतं येतं, आमच्या घरोवर येतं, सांगतं काही.
मित्रांनो, नक्की युनियनच्या कामामध्ये सामील व्हा, सतत संघर्ष करा, आपल्या हक्कांसाठी आपल्याला नेतृत्व मोर्चावर उतरायचे.
आता जर तुम्ही पाहिलं गोकुळ नगरला आम्ही तुम्हाला पुरावे देतो, त्या भागामध्ये भाजपचेच लोक हजार हजार रुपये घेऊन भांडे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
पण जर आपल्याला आपल्या हक्क मिळवून घ्यायचे असतील, पक्का रस्त्याचा हक्क मिळवायचा असेल, तर आपल्याला एका क्रांतिकारी पक्षासोबत हातभार जोडून घ्यावं लागेल.
आम्ही पुरावे सुद्धा देऊ त्याचे. ते लोक आज गायब झालेले आहेत.
कारण कामगार कष्टकरी वर्गाला नेतृत्व देणारा
तुम्ही खोटं बोलताय, सगळेजण पैसे घेऊन मतदान करतात, दारूच्या बाटल्या घेऊन
नाही
पक्षांसारखा
मतदान करतात.
नाही, आम्ही कोणी काही घेतलं नाही.
भांडवल भांडवलदार, बिल्डर, ठेकेदार मालकांच्या पैशांचा खेळ हाच फरक आहे जो ठरवतो की एक पक्ष कोणासाठी काम करतो.
येऊन तुम्ही चौथ्याने घेतले असतील घेतले असतील, त्या जे कार्यकर्ते त्यांनी घ्या. आम्ही एक रुपया कोणाकडून घेतलेला नाही, कोणाकडून सुद्धा घेतलेला नाही.
भांडवली पक्षांमध्ये आणि क्रांतिकारी पक्षांमध्ये हाच फरक आहे की हा क्रांतिकारी कामगार पक्ष, भारताचा क्रांतिकारी कामगार पक्ष आर डब्ल्यू पी I कोणत्याही बिल्डर, ठेकेदार, कोणत्याही माणसाच्या होणार नाही.
काय समस्या आहे कामगारांच्या?
आज महाराष्ट्र बांधकाम कामगार युनियनच्या कामगारांमध्ये तीन वर्षापासून काम करते, तर नाक्यावरचे कामगार असू द्यात, लेबर कॅम्प मधले कामगार असू द्यात, त्यांना रोज काम मिळतच नाही. नाक्यावर गेले काम शोधायला तर तिथे साधी सावली नाही उभं राहायला, पोलीस हाकलतात, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. एवढ्या रखरखत्या उन्हात त्यांना त्या ठिकाणी उभं राहावं लागतं आणि काम मिळतच नाही. मजुरी पाचशे रुपयापासून सुरुवात होते. आज एवढी महागाई वाढलेली असताना पाचशे रुपयात काही सुद्धा साध्य होत नाही आणि त्यात भर म्हणून मोदी सरकारने चार लेबर कोड आणले. हे चार लेबर कोड सांगतात की दिवसाला तुम्हाला एकशे अठ्याहत्तर रुपये जरी मजुरी मिळाली तरी ती पुरेशी आहे. आज पाचशे रुपयात घर भागत नाहीये तर एकशे अठ्याहत्तर मध्ये कसं भागवायचं आहे तुम्ही सांगा. त्याच्या विरोधात तुम्ही युनियन बनवू शकत नाही, संघटना बनवू शकत नाही, संप करू शकत नाही, असे लेबर कोड सांगतात. कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मालकाने पुरवली पाहिजे असा अगोदर कायदा होता. त्या कायद्यातूनही मालकांची पूर्ण मुक्तता केलेली आहे. मग आपल्याला विचार करण्याची गरज आहे की हे सरकार कोणासाठी आणतंय? मोठमोठाले मालक, बिल्डर, भांडवलदार, ठेकेदार यांना नफा कमावून देण्यासाठी कामगाराची पिळवणूक करून घेतली जाते. कामगारावर हे अत्याचार लादले जात आहेत. त्याचा आम्ही पूर्ण विरोध करतो आणि सांगतो की हे लेबर कोड रद्द झालेच पाहिजे. कामगारांना सुरक्षितता मिळालीच पाहिजे. फक्त रोजगार किमान रुपये पंचवीस हजार मिळाला पाहिजे, नाहीतर बेरोजगारी भत्ता दहा हजार रुपये मिळाला पाहिजे. साठ वर्षापूर्वी कामगाराला दहा हजार पेन्शन मिळाली पाहिजे आणि नाक्यावरच्या सोयी सुविधा तसेच सामाजिक सुरक्षा सुद्धा मिळाली पाहिजे. ह्या अनेक मागण्यांना घेऊन आम्ही हे आंदोलन करतोय आणि सांगतोय की हे फाशीवादी मोदी सरकार गेल्या दहा वर्षात प्रचंड लुटलेल्या कामगारांना, ही लूट आम्ही नाही सहन करून घेणार. आम्ही एकजूट राहू आणि आमच्या मागण्या मान्य करून घेऊ.
तुम्ही सरकार निवडून देता आणि तुम्ही सरकारकडे मा- वारंवार मागण्या करत बसता, हे योग्य दिसतं का?
सरकारकडे म्हणजे निवडून देता याच्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येतील की आज ईव्हीएम मुळे कितीतरी आपल्याला तोटा होतोय आणि पैसे वाटून कामगाराच्या कमजोरीला त्यांनी पूर्णतः समजून घेतलेलं आहे. पैसे वाटून प्रत्येकी मतं मिळवून घ्यायचे, लाडकी बहिणीच्या नावाने वेगवेगळ्या नावाने पैसे वाटायचे. या गोष्टीची आज कामगाराला अत्यंत गरज आहे, ती बाजू निवडून त्यांना आपले मतं वळवायचे. आणि म्हणून हे सरकार आम्ही आमच्यातला कुठल्याही कामगारांनी या सरकारला निवडलेलं नाही, यांनी कोणीही निवडलेलं नाही. आम्ही म्हणतोय की हे लेबर कोड रद्द नाही केले तर पुढच्या इलेक्शनचा पूर्णतः बीजेपी सरकारचा बहिष्कार केला जाईल.
सरकार हे तुमच्या लोकांना अर्बन नक्सलाइट बोलायचा प्रयत्न करत आहे, लाल बावटा किंवा कम्युनिटी कम्युनिस्टांना, तर यावर तुमची काय भूमिका आहे?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सरकार हे कामगारांच्या एकजुटीला घाबरतं, कारण त्यांना मालकाचा भांडवलदाराचा नफा वाढवण्यासाठी आपल्या आपली एकजूट होऊ द्यायची नसते आणि ही एकजूट जर होते तर त्याच्या विरोधात हे खोटे कायदे काढले जातात. महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम सुद्धा तेच सांगतो की तुम्ही सरकार विरोधात कुठलाही आवाज उठवला तर तुम्ही अर्बन नक्सलाइट झाले. आम्ही हे मानत नाही. आम्ही आमच्या अधिकारांसाठी लढतो. जर रोजगार मागितला, शिक्षण मागितलं, कामाच्या जागी सुरक्षितता मागितली तर ही आमची कुठली मागणी चुकीची आहे तुम्ही सांगा आणि त्याच्यावरून ठरवा की आम्ही अर्बन नक्सलाइट आहोत. कामगार अधिकार मानतो तेव्हा सरकारला ते अधिकार दाबण्यासाठी असे नावं द्यावे लागतात. कामगाराची एकजूट याला घाबरणार नाहीये, त्याच्याही पुढे जाऊन एकजूट बनवून लढत राहणार आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचा तुमचं काय पाऊल आहे?
बघा, आम्ही आता उपजिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, तिथं आमचं मागण्यांचं निवेदन ठेवलं. त्या निवेदनावर त्यांनी एवढीच प्रतिक्रिया दिली की आम्ही तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवू, तुम्हाला फोटो काढायचा असेल तर काढून घ्या. एवढ्या असंवेदनशीलपणे हे सगळे वागलेले, तर आम्ही हे लक्षात घेऊ आणि यांच्या असंवेदनशीलतेला उत्तर म्हणून अजून मोठ्या प्रमाणावर आंदोलन या चार लेबर कोडच्या विरोधात आणि बांधकाम कामगारांच्या अधिकारांसाठी आम्ही संघटित करू, हे सरकारला आम्ही आवाहन देतो.
धन्यवाद.
सगळे कामगार इकडे या.